मित्रांनो, मोदी सरकारचा ऐतिहासिक निर्णय, या पाचपैकी कोणत्याही एका बँकेत जर तुमचं खातं उघडलेलं असेल तर तुम्हाला केंद्र सरकारच्या एका नवीन योजनेच्या माध्यमातून दर हजार तुम्हाला 10,000 रुपये तुम्हाला मोफतपणे देण्यात येणार आहे. यामध्ये पहिली बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. यानंतर दुसरी बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे बँक ऑफ इंडिया. त्यानंतर 3 नंबरची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे पोस्ट पेमेंट बँक. त्यानंतर 4 नंबरची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे महाराष्ट्र बँक. 5 नंबरची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया. या पाचपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं उघडलेलं असेल तर केंद्र सरकारच्या एका नवीन योजनेच्या माध्यमातून तुम्हाला बँकेतून 10,000 रुपये मिळणार असल्याची मोठी घोषणा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता करण्यात आलेली आहे. मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक निर्णय, ज्याच्या माध्यमातून बँकेतील प्रत्येक नागरिकाला मिळणार आहे 10,000 रुपये. आता बँकेमध्ये एका विशेष प्रकारचं तुम्हाला आता खातं त्या ठिकाणी उघडणं गरजेचं आहे. आता जर तुम्ही जे खातं उघडलेलं नसेल तर ते खातं कसं उघडलं पाहिजे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सविस्तरपणे सांगणार आहे, ज्याला 1 रुपयासुद्धा खर्च लागणार नाही. झिरो बॅलन्सवर तुम्हाला खातं निघत असतं, म्हणजे त्याच्यात आपल्याला 1 रुपयासुद्धा टाकायचा नसतो. आता झिरो बॅलन्स खातं तुम्हाला त्या ठिकाणी उघडता येणार आहे. या खात्यामध्ये 10,000 रुपये मिळायला त्या ठिकाणी नागरिकांना सुरुवात देखील झाली आहे. तर बघा कशा पद्धतीने हे 10,000 रुपये तुम्हाला केंद्र सरकारच्या एका नवीन योजनेद्वारे तुम्हाला मिळणार आहे. तर याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता बघा, सगळ्यात पहिल्यांदा हा लाभ जो मिळणार आहे तो तो त्या ज्या नागरिकांचं खातं पोस्टात आहे तर त्या नागरिकांना सर्वात पहिल्यांदा हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर 2 नंबरचा जो लाभ आहे मिळणार आहे तर तो म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. ही सरकारची सगळ्यात मोठी बँक आहे, त्यामुळे यात 2 नंबरला लाभ आता मिळणार आहे. ज्या ज्या नागरिकांचं खातं आता महाराष्ट्र बँकेत आहे त्यांना सुद्धा लाभ मिळणार आहे, सरकारच्या माध्यमातून देण्यात येतोय. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे बँक ऑफ इंडिया. आता ही केंद्र सरकारची सेंट्रल गव्हर्नमेंट बँक असल्याने यामध्ये ज्या ज्या नागरिकांनी खातं आता उघडलेलं आहे त्यांना एक विशेष योजनेद्वारे 10,000 रुपये सरकारच्या माध्यमातून आता देण्यात येणार आहे. जर ते 10,000 रुपये पाहिजे असतील तर तुम्हाला दर 10,000 रुपयाची गरज असेल तर तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जाऊन एक विशेष प्रकारचं खातं उघडणं गरजेचं आहे आणि एक अर्जसुद्धा करणं गरजेचं आहे. कदाचित हे खातं तुम्ही आधी उघडलेलं देखील असेल. या व्हिडिओमध्ये आपण हे खातं कसं उघडायचं आहे किंवा जुनं जर तुमचं खातं असेल तर तुमचं कुठल्याही बँकेत खातं असेल तर त्यासाठी एक अर्ज तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे आता तुम्हाला 10,000 रुपये त्या ठिकाणी या योजनेद्वारे सरकारच्या माध्यमातून कसे मिळवायचे आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी आता आम्ही सांगणार सुरुवात करत आहे. तर बघा, आता या ठिकाणी आत्ताच काही दिवसापूर्वी ट्विटरच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मोठ्या योजनेची त्या ठिकाणी नवीन योजनेची घोषणा केलेली आहे, ज्या अंतर्गत देशातील समस्त म्हणजे 50 कोटी नागरिकांना ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण आहे त्या सर्वांना आता या ठिकाणी योजनेचा फायदा होणार आहे, ज्याच्या अंतर्गत 10,000 रुपये आता खात्यात मिळायला अनेकांना सुरुवात झालेली आहे, अकाउंटला यायला सुरुवात झाली आहे. बघा, तशा प्रकारे 10,000 आल्याच्या बँकेकडून मेसेजसुद्धा अनेकांना आलेला आहे. त्यामुळे सविस्तर माहिती जाणून घेऊया की बँकेत खातं असेल तर तुम्हाला 10,000 रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत. ही घोषणा सरकारची झालेली आहे. लगेच नागरिकांना पैसेसुद्धा यायला देखील बँकेमध्ये सुरुवात झाली आहे. आता बघा, या ठिकाणी नेमकं तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागणार आहे. पहा, तुम्हाला एक अर्ज भरायला सरकारच्या माध्यमातून आता सांगितलं आहे. जर हे तुमचं खातं पूर्वीचं असेल तर काहीच अडचण नाही, पण एक अर्ज तुम्हाला भरला तर तुम्हाला देखील 10,000 रुपये या ठिकाणी मिळण्यासाठी तुम्ही पात्र होऊ शकता. यामध्ये तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, कोणीही व्यक्ती म्हणजे ज्याचं वय 18 वर्ष पूर्ण आहे असा कोणत्याही व्यक्ती, पुरुष असू द्या, महिला असू द्या, सर्व काही यामध्ये आता चालणार आहे असल्याचे त्या ठिकाणी सांगण्यात आले. फक्त त्याच वय 18 वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सरकारने हे रुपये मिळवण्यासाठी काही पात्रता देखील लावलेले आहेत. ती म्हणजे एखादा आपण या ठिकाणी पात्रता समजून घेऊया. 10,000 रुपये बँकेत मिळवण्यासाठी तुम्हाला 3 पात्रता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आले आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही भारतातीलच नागरिक पाहिजे. यासाठी तुम्हाला या रहिवाशीचा दाखला सरकारला तुम्हाला द्यावा लागणार आहे. तुमचं वय वर्ष 18 वर्ष पूर्ण पाहिजे, त्याहून अधिक वयाचं तुम्हाला चालू शकतं. तसेच जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही, असे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता सांगण्यात आले. तुमचं बँकेचं खातं त्या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडियाचं, Maharashtra bank, post office, bank of परत ना बँक ऑफ इंडिया या कुठल्याही चारपैकी एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला तिथे जाऊन एक अर्ज भरायचा आहे. तो अर्ज कसा भरायचा आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहे. पण तत्पूर्वी कोणती कागदपत्रे या योजनेच्या माध्यमातून 10,000 रुपये मिळवण्यासाठी लागणार आहे. तसेच हे खातं उघडण्यासाठी आता पहा तुम्हाला काय लागणार आहे. पासपोर्ट साईजचे 2 फोटो तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर ते पॅन कार्ड लागणार आहे. तुम्हाला मतदान कार्ड लागणार आहे. तुम्हाला आधार कार्ड या ठिकाणी लागणार आहे. अशा प्रकारची डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लागणार आहे असे सांगितले. मग आता कोणती योजना बघा, तर आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून ही योजना सांगण्यात आलेली आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री जनधन आरोग्य योजना आणि पंतप्रधान जनधन योजना असं या ठिकाणी आता या योजनेला नाव देण्यात आलं आहे. ही योजना आता गरीब आता त्या ठिकाणी लोकांसाठी काढण्यात आली आहे. ज्या नागरिकांचं खातं ठिकाणी टपाल कार्यालय, पोस्ट ऑफिस त्या ठिकाणी State Bank of India, Bank of India तसेच महाराष्ट्र बँक या सेंट्रल बँक गव्हर्नमेंटच्या बँका ज्या आहेत यामध्ये असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, जनधन खातं त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन उघडायचं आहे. तुमचं आधीचं जर खातं असेल तर त्याला जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर तुम्ही करू शकता. त्यासाठी एक अर्ज भरून तुम्हाला द्यावा लागणार आहे. तो अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे हे देखील तुम्हाला लगेच सांगणार आहे. हे 10,000 रुपये त्या पद्धतीने तुम्ही मिळवू शकता. हे खातं उघडण्यासाठी नेमकं काय करावं लागेल किंवा जुनं खातं तुमचं असेल तर त्यामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी नेमकं काय करावं लागेल, हे 10,000 रुपये तुम्हाला कशा पद्धतीने मिळतात याविषयी माहिती आपण 2 मिनिटाच्या आतमध्ये आता या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घेणार आहे. तुम्हाला कशा पद्धतीने हे मिळतील हे तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याआधी आता जर जनधन खात्यामध्ये जर तुमचं खातं ट्रान्सफर केलं तर तुम्हाला 10,000 मोठमोठे जे फायदे होणार आहेत ते जे ऐकून तुम्ही सुद्धा आता खुश होणार आहे. हे खातं उघडलं किंवा ट्रान्सफर केलं तर 10 फायदे देखील तुम्हाला जबरदस्त होतात. त्यानंतर लगेचच आपण 10,000 रुपये मिळवण्यासाठी काय पात्रता आहे, यासाठी काय काय तुम्हाला करावं लागणार आहे हे लगेच सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नेमकं याचा अर्ज कसा भरायचा आहे हे सुद्धा सांगणार आहे, कारण जे जे खातेधारक अर्ज भरतील त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत 10,000 रुपये मिळवायचे असतील, व्हिडिओच्या 2 मिनिटं लक्ष देऊन बघा, कारण की कालपासून 10,000 रुपये बऱ्याच जणांना या ठिकाणी बँकेत आल्याचा त्या ठिकाणी मोबाईलवरती मॅसेज आलेला आहे. तुम्हाला देखील हे 10,000 रुपये मिळू शकतात. आता पहा, सरकारने सांगितले हे जर तुम्ही खातं उघडलं तर तुम्हाला 10,000 रुपये मिळणारच आहे. वरून खूप मोठे फायदे देखील होणार आहे. हे खातं उघडलं तर पहिला फायदा सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता होणार आहे तो म्हणजे तुमचा अपघात जो झाला आहे, समजा तुमचा बायसन चुकून नशिबान अपघात झाला तर तुम्हाला 2 लाख रुपये विमा संरक्षण आता सरकारच्या माध्यमातून होणार आहे. तसेच तुमचा अपघाती जर मृत्यू झाला तर तुम्हाला त्या ठिकाणी महिन्याच्या महिन्याला 30,000 रुपये पेन्शन देखील सरकारच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत मिळणार आहे. आता हा विमा कवच देखील ही जर खातं तुम्ही जर उघडलं तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. जर ठेवी असेल म्हणजे तुम्ही जनधन खात्यामध्ये ठेवी ठेवली तर याचा व्याजदर सगळ्यात जास्त आहे. झिरो बॅलन्स खातं असल्यामुळे सर्वजण खाते उघडले आहेत, त्यामुळे तुम्ही पण याचा लाभ घ्यायचा आहे. आता पहा, तुम्हाला हे 10,000 रुपये मिळवण्यासाठी कोणता अर्ज भरायचा आहे आणि कशा पद्धतीने मिळवायचा आहे आता सांगते बघा. 2 मिनिटं लक्ष देऊन बघा. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे गोष्ट तुम्हाला सांगते की आता हे उघडण्यासाठी खातं कुठलंही 1 रुपये तुम्हाला खर्च येत नाही, पण जर तुम्ही त्यांच्यावर काही ठेवी ठेवले तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला व्याजदर देखील जास्त मिळत असतो. त्यामुळे सगळ्याच बाजूनी तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. आता या खात्यात सह मोबाईल बँकेची सुविधा देखील उपलब्ध आहे. डेबिट कार्ड जे आहे ज्याच्या माध्यमातून पैसे टाकणं सोपं होतं, म्हणजे तुम्हाला माहीत असेल ATM card ते देखील तुम्हाला वेगळं मिळू शकतं. पेन्शनसारख्या योजना देखील आता ह्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. त्याचबरोबर सरकारच्या ज्या योजना आहेत जसे की पंतप्रधानमंत्री किसान योजना, शेतकरीसाठी श्रमयोगी मानधन योजना, निवृत्ती वेतन यासारख्या योजना आहेत. त्याचे डायरेक्ट पैसे न उशीर करता, न लेट करता डायरेक्ट आता या खात्यामध्ये येतात, कारण याला आधार कार्ड लिंकिंग देखील केलेलं असतं. देशभरात पैसे ट्रान्सफर करण्यासाठी एक उत्तम सुविधा देखील आता यामध्ये केलेले आहे. शासकीय योजनेचे फायदे थेट पैसे यामध्ये जमा होत असतात. याच्यामध्ये जे काही खातं आहे तर ते नवीन खातं जर तुम्हाला उघडायचं असेल तर तुम्ही जवळच्या बँकेत जाऊन तुम्हाला एक फॉर्म भरावा लागणार आहे. तर त्या फॉर्मचं नाव नेमकं काय आहे, हे कोणता भरायचा आहे तर ते देखील तुम्हाला सांगणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला या फॉर्ममध्ये आता मोबाईल नंबर, बँकिंगच्या शाखेचं नाव, अर्जदाराचा पत्ता, त्या ठिकाणी तुम्ही कुठलाही व्यवसाय करता, रोजगार कुठला करता, वार्षिक उत्पन्न किती आहे, हे सर्व त्या वार्षिक अर्जामध्ये तुम्हाला द्यायचं आहे. बघा, जर तुम्हाला अर्ज भरता येत नसेल तर बँकेमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी पंतप्रधानमंत्री जनधन योजनेचं खातं उघडायचं आहे असं तुम्ही सांगून जर तुमचं खातं जुनं असेल तर त्यामध्ये पंतप्रधानमंत्री जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर देखील तुम्ही त्या ठिकाणी करायचं आहे. आता TV9 या मोठ्या चॅनलचा एक रिपोर्ट दिला आहे. त्या रिपोर्टनुसार जर तुम्हाला त्या ठिकाणी जनधन खातं नवीन उघडायचं असेल तर तुम्हाला जवळच्या बँकेत एक फॉर्म भरावा लागतो नवीन यासाठी. बघा, आता जर तुमचं खातं नवीन असेल म्हणजेच त्या ठिकाणी आता तुमचं खातं जर त्या ठिकाणी जनधन खात्यामध्ये नवीन उघडायचं असेल त्यासाठी वेगळी प्रोसेस काय पुढे सांगणार आहे. बघा, जर तुमचं खातं त्या ठिकाणी जुनं अकाउंट असेल तर तिथे बँकेतील त्या ठिकाणी कर्मचारी असतात, त्यांना म्हणायचं आहे की आम्हाला जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. जर लगेच 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला ते त्या ठिकाणी माहिती देतात. आता बघा, ATM कार्डसाठी तुम्हाला अर्जसुद्धा करायचा आहे असं देखील तुम्ही करू शकता, त्यावरती हे पैसे मिळू शकतात. आता ही त्यानुसार तुम्हाला सुद्धा मिळू शकता. आता जर हा आता तुम्ही अर्ज मंजूर झाला, तुमचे जे बँक खातं आहे तर ते जनधन योजनेत ट्रान्सफर केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी या योजनेचा स्पष्टपणे मुद्दे उद्देश आहे की त्या ठिकाणी आता 2014ला ही योजना काढण्यात आली होती आणि आता 10 वर्ष पूर्ण झाल्याने आता केंद्र सरकारच्या माध्यमातून आता 10,000 रुपये प्रत्येक नागरिकांना देण्याचा निर्णय आता ठरवलेला आहे. तर बघा, पंतप्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आत्ताच ट्विटरच्या माध्यमातून याविषयी आता सर्व काही नागरिकांचे कौतुक केले. जवळपास 50 कोटीहून अधिक लोकांनी याचा फायदा घेतला आहे. तर बाकीच्या लोकांना देखील आता हे 10,000 रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात. 10,000 रुपये कशा पद्धतीने मिळतील, त्यासाठी काय साधारणपणे कंडिशन असणार आहे, कसे कागदपत्र त्यासाठी लागणार आहे, आपण या आता ठिकाणी माहिती घेऊया. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं, हे 10,000 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक खातं उघडायचं आहे आणि त्या ठिकाणी खातं हे जनधन खात्यामध्ये उघडायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय सांगितले बघा, सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे सांगितले की तुम्हाला अडॉप्ट सुविधा जी असते या सुविधा अंतर्गत एक छोटंसं तुम्हाला सरकारच्या माध्यमातून एक कर्ज त्या ठिकाणी मिळणार आहे. छोट्या रकमेचं कर्ज असतं, ज्यावर जे काही तुम्हाला व्याजदर आहे तर ते अतिशय कमी आहे. आता नसूनही शकतं, म्हणजे एकदम कमी म्हणजे कदाचित नाही, पण तर तुमच्यासाठी करायचं आहे. 6 महिने खाते म्हणजे एकदाच ते खातं उघडलं तर 6 महिने तुमचं खातं समाधानकारक चाललं पाहिजे, म्हणजे थोडंफार त्यांच्यावर व्यवहार झाले पाहिजे. थोडंफार अर्थात शून्य रकमेचं खातं आहे, पण तरी पण थोडंफार जर व्यवहार झाले तर 6 महिने त्या ठिकाणी महिन्यामध्ये जर खातं उघडलं तर त्या ठिकाणी 6 महिने पूर्णपणे चालवलं तर तुम्हाला 10,000 रुपयेपर्यंत अडॉप्ट सुविधा मला त्या ठिकाणी आता हे पैसे सरकार देणार आहे. अशा पद्धतीने 10,000 रुपये तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला मिळणार आहेत. आता कुठली जर तुम्हाला अडचण आली, काही कारणास्तव पैशाची गरज पडली तर 10,000 रुपये तुम्हाला तात्काळ तुमच्या खात्यावरती जनधन खात्याच्या अंतर्गत तुम्हाला सरकारच्या माध्यमातून हे आता मिळणार आहेत. तसेच तुम्हाला हे खातं उघडलं तर जर तुम्हाला 2 लाख रुपयेपर्यंत अपघाती विमा देखील मिळू शकतो. त्यामुळे या योजनेअंतर्गत तुम्हाला फ्रीमध्ये वापरायला तुम्हाला हे कर्ज आहे, परंतु फ्रीमध्ये वापरायला सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला 10,000 रुपये देण्यात आहेत. तर याचा लाभ नक्कीच घ्या. प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.